कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट दौंड आयोजित महाआरोग्य शिबिराच्या वेळी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार राहुल कुल यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत पाच हजार नागरिकांनी नोंद केली आहे आणि दिवसभरात दहा हजार पेक्षा अधिक नागरिकांची नोंद होईल अशी अपेक्षा व्यक्त करत गेली तेवीस चोवीस वर्षापासून छोटे मोठे आरोग्य शिबिर राबवत आहे अशी माहिती पत्रकार परिषदेच्या वेळी दिली गेली. Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.
महाआरोग्य शिबिरामध्ये किती हॉस्पिटलांचा सहभाग आहे? आज कसा लोकांचा प्रतिसाद?
अ, आज कैलासवासी सुभाष अण्णा कुल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एक पन्नास एक चॅरिटी हॉस्पिटल्स, महापौर योजनेतील हॉस्पिटल्सनी सहभाग घेतलेला आहे आणि अ, अ, आता शिबिराच्या सुरुवातीलाच पाच हजार रुग्णांची नोंदणी झालेली आहे आणि दिवसभरात अजून नोंदणी होईल आणि ही नोंदणी दहा हजारापेक्षा जास्त रुग्णांची होईल असं अपेक्षित आहे. सगळ्यांच्या तपासण्या केल्या जातील, ज्यांच्या शस्त्रक्रिया करायच्या त्याचा व्यवस्थित फॉलोअप घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन शस्त्रक्रिया केल्या जातील. चष्म्यापासून वेगवेगळ्या अपंगाचे जे काही इक्विपमेंट आहे त्याचंही वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि कितीही मोठी सर्जरी असली तरी त्याची पुणे आणि मुंबईच्या धर्मादाय रुग्णालयामध्ये करण्यासंदर्भातली व्यवस्था आम्ही केलेली आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. ग्रामीण भाग आहे, रुग्णांना रुग्णसेवेची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आजच्या शिबिराचं आम्ही सगळ्यांनी आयोजन केलेलं आहे.
साधारण किती वर्षापासून हे सगळं सुरू आहे आणि?
असं आम्ही सगळे, मी आणि माझ्या शेजारी उभे राहिलेली सगळी मंडळी, मीच एकटा राजकारणी आहे, बाकी सगळी मंडळी ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी आहेत आणि जवळपास आम्ही मागचे तेवीस चोवीस वर्ष वेगवेगळ्या मार्गानं छोटी मोठी शिबिरं घेऊन रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.